नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. मराठा आरक्षणाचे विधेयक विधानसभा सभागृहात मंजूर करण्यात आल्यानंतर मराठा समाजात आनंदाचे, उत्साहाचे वातावरण आहे. कल्याणमध्ये शिवसेना उपजिल्हा रमाकांत देवळेकर, अरविंद मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. कल्याण पूर्वे काटेमानवली नाका येथे ढोल वाजवून, फुगड्या घालत, नाचत, जोरदार घोषणाबाजी करत मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल कार्यकर्ते व मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. गेली कित्येक वर्ष मराठा आरक्षणासाठी संघर्ष करण्यात येतोय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने आरक्षण मिळाल्याबद्दल शिवसेना कार्यकर्ते व मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले.
लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सर्व मंत्री या मंडळाने, या आपल्या सरकारने मराठासाठी, मराठा आरक्षण देण्यासाठी कित्येक वर्षापासूनचा हा जो प्रश्न होता तो प्रश्न मार्गी काढलेला आहे. आजच अधिवेशनामध्ये तो पारित केलेला आहे आणि मराठ्यांना जे आरक्षण हवं होतं ते आरक्षण आपल्या सरकारनी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ते दिलेलं आहे. आणि यानिमित्त आम्ही कल्याण पूर्व शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आनंदोत्सव साजरा करतो आहे आणि आम्ही आवाहन करतो आहे सगळ्या मराठ्यांना की आपण घराघरामध्ये दिवाळी साजरी करा, घराघरामध्ये गोडधोड करा की आज आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे, आपल्या मुलाबाळांना आरक्षण मिळालेलं आहे, त्यांना शिक्षणासाठी, त्यांच्या नोकरीसाठी आरक्षण मिळालेलं आहे, त्याचा आपण आनंद साजरा करा. आम्ही सगळ्यांना, संपूर्ण मराठा समाजाला आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो शिवसेना कल्याण पूर्व शहराच्या वतीने आणि आमच्या मुख्यमंत्री साहेबांना, संपूर्ण मंत्रिमंडळाचे देखील आभार व्यक्त करतो की आपण या मराठ्यांना आरक्षण दिलात म्हणून.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.